गुरुवार तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. अशातच amravati च्या कुलदैवत आई अंबादेवी व आई एकविरा देवींच्या दर्शनांकरिता लाखो भाविक भक्त दाखल होत असतात. या नवरात्र उत्सवात दर्शनाकरिता राजकमल चौक ते अंबादेवी परिसरामध्ये जत्रेसारखे दृश्य निर्माण होत असतं. भाविकांची गर्दी पाहता अंबादेवीकडे जाणारे सर्व लहान मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले असून पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यासोबतच पार्किंगचे स्थान निश्चित करण्यात आले आहेत. याबाबत वाहतुकीची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांनी दिली आहे.
नमस्कार, मी पी I Rita Rita Uike, शहर वाहतूक शाखा पश्चिम. सर्व नागरिकांना नवरात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर वाहतूक विभागामार्फत काही म्हणजे वाहतूक कोंडी होऊ नये तसेच कुठलेही अपघात होऊ नये याकरिता अधिसूचना काढण्यात आलेली आहे. त्या अधिसूचनेप्रमाणे श अंबादेवीच्या चारही बाजूने येणारे रस्ते जसे अंबागेटकडनं आहेत, गद्रे चौककडनं आहेत, रविनगरकडनं आहेत, राजकमलकडनं आहेत आणि साबणपुराकडनं आहेत, साबणपुरा जवाहर गेट मार्गे हे येणारे जे रस्ते आहेत हे आपण बंद करण्यात येणार आहेत सर्व वाहनांना. त्यामुळे आणि त्याकरता पर्यायी मार्ग जनतेनी पर्यायी मार्गाचा वापर करायचा आहे. तर सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की ह्या सर्व मार्गाने कुठलेही वाहन आणून आपलं वाहतुकीची कोंडी करणार नाही. त्याकरता आपण पार्किंगचे ठिकाणं जे अंबादेवीमध्ये दर्शन करायला येणार नाही लोकं आहेत त्यांच्याकरिता काही पार्किंगचे ठिकाणं आहेत जे जवळपास आहेत. ओसवाल भवन आहे, मुधोळकर पेठ आहेत आणि मैदान आहेत असे. आणि रोडच्या दोन्ही बाजूला म्हणजे जिथनं आपलं ड्राय ट्रॅफिक बंद करण्यात आलं आहे, बॅरिकेटिंग लावलेलं आहे, त्याच्या बाजूला राज राजापेठकडचा रोड आहे, रविनगरकडचा रोड आहे, या रोडच्या एका बाजूला वाहनं पार्किंग करू शकतात. तसेच नेहरू मैदान, ओसवाल भवन आणि मुधोळकर पेठ या ठिकाणी आपण वाहनं पार्किंग करू शकतो. सर्व प्रकारच्या जड वाहनांना ऑलरेडी शहरामध्ये दोन हजार वीसच्या अधिसूचनेनुसार प्रवेशबंदी आहे, तरी या दरम्यानसुद्धा आपण त्याच अधिसूचनेनुसार सर्वांनी करून शहरामध्ये कुठलंही जड वाहन येणार नाही याची दक्षता घ्यावी. जे एस टी डेपो राजापेठ आणि S T depot bus stand हे दोन्ही जे आहेत एस टी डेपो यांनी पर्यायी मार्गाचा वापर करायचा आहे. जुन्या जुना बायपास मार्गे बडनेराकडे जाणाऱ्या बसेस आणि एस राजापेठकडनं हा इरविन पूल ते गर्ल्स हायस्कूल चौक आणि जुना एस टी डेपो मार्गे ह्यासुद्धा बडनेराकडे असा पर्यायी मार्गाचा वापर करायचा आहे. त्याकरता आम्ही वाहतूक विभागामार्फत एस टी महामंडळ विभागाला पत्रसुद्धा देण्यात आलेले आहे. तर सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की वाहतूक विभागामार्फत ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्याचे काटेकोरपणे पालन करून वाहतूक विभागाला सहकार्य करावे. धन्यवाद.